तळमावले परिसरात तिसऱ्या डोळ्याचे लक्ष. पाटण तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून नावारूपास येत असलेल्या तायगडेवाडी तळमावले गावावर आता तिसऱ्या डोळ्याची नजर असल्याने व्यापाऱ्यासह गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. तळमावले तालुका पाटण कराड ढेबेवाडी मार्गावरील मोठी बाजारपेठ असून परिसरातील अनेक गावचे मध्यवर्ती केंद्र आहे. याशिवाय येथे महाविद्यालय, शाळा, खरेदी विक्री संघ, वैद्यकीय उपचार आणि बँकिंग आदी कामाच्या निमित्ताने दिवसभर लोकांची ये जा असते. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे कोणतीही यंत्रणा कार्यरत नव्हती. त्यामुळे रात्री अपरात्री कोणतीही अप्रिय घटना घडल्यास त्याचा शोध घेणे अवघड जात होते. त्यामुळे लोकनियुक्त सरपंच सूरज यादव व त्यांच्या सहकार्याच्या पुढाकाराने सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेतला. यामध्ये प्रमुख रस्ते, बाजारपेठ, बस स्थानक, ग्रामपंचायत परिसर, महाविद्यालयाकडे जाणारे मार्ग अशा एकूण दहा ठिकाणी कॅमेरे बसवले आहेत. ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी यांच्या हस्ते या यंत्रणेचे उद्घाटन झाले. यावेळी सरपंच सूरज यादव, उपसरपंच राजेंद्र तायगडे, तंटामुक्ती अध्यक्ष अक्षय यादव, प्रदीप यादव, सुरेश यादव, बाजार समितीचे संचालक धनाजी गुजर, संजय बुलुगडे, तानाजी कळंत्रे, सुहास गुजर, दिलीप साळुंके, रमेश यादव, उत्तम इंगळे, मयूर साळुंके, लालासाहेब तायगडे, किशोर भुलुगडे, शिवाजी पाटील, संजय करपे, शिवाजी महाले आदीसह ग्रामस्थी व व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.